नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक बारा ऑक्टोबर, जागतिक दिन, जागतिक स्थलांतरित पक्षी दिन. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू त्यापैकी महत्त्वाच्या घटना. बारा ऑक्टोबर चौदाशे ब्याण्णव ख्रिस्तोफर कोलंबस वेस्ट इंडिजमधील बहामस येथे पोहोचला. आपण भारतात पोहोचलो आहोत असा त्याचा समज झाला. बारा ऑक्टोबर अठराशे तेवीस स्कॉल स्कॉटलंडच्या चार्ल्स मार्किटॉशने पहिला रेनकोट विकला. बारा ऑक्टोबर अठराशे सत्तेचाळीस वॉर्नर वॉर सिमेन्स यांनी सिमेन्स व हलस्के कंपनीची सुरुवात केली. बारा ऑक्टोबर अठराशे पन्नास अमेरिकेतील पहिले महिला वैद्यकीय महाविद्यालय सुरू. बारा ऑक्टोबर अठराशे एकाहत्तर भारतात ब्रिटिश सरकारने क्रिमिनल ट्राब ट्राईब्स ॲक्ट या कायद्याद्वारे एकशे एकसष्ट जाती व जमातींना गुन्हेगारी जमाती ठरवली. बारा ऑक्टोबर एकोणीसशे एक अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष थिओडर रुझवेल्ट यांनी अधिकृतपणे कार्यकारी हवेलीचे नाव व्हाईट हाऊस असे ठेवले. बारा ऑक्टोबर एकोणीसशे अडुसष्ट मेक्सिको सिटी, मेक्सिको येथे एकोणीसाव्या ऑलिम्पिक खेळांना सुरुवात झाली. बारा ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याऐंशी जपानने पंतप्रधान जपानचे पंतप्रधान तनाका काकुओ यांना लॉकहीड कॉर्पोरेशनकडून दोन लाख डॉलरची लाच घेतल्याबद्दल चार वर्षाचा तुरुंगवासाची शिक्षा सुनावली. बारा ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची स्थापना. बारा ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव तेहतीसाव्या बुद्धिबळ ऑलिम्पिकमध्ये कोल्हापूरच्या पल्लवी शहाने आपला सामना जिंकून आंतरराष्ट्रीय महिला मास्टरचा किताब पटकावला. बारा ऑक्टोबर दोन हजार भारतीय वनस्पती जनुकशास्त्रज्ञ डॉक्टर सुरिंदर के वसल आणि मेक्सिकोच्या वनस्पती जनुकशास्त्रज्ञ डॉक्टर इव्हॅन्जेलिना व्हेलेगास यांना प्रोटीनयुक्त मक्याची जात विकसित केल्याबद्दल सहस्त्रक जागतिक अन्न पुरस्कार जाहीर. बारा ऑक्टोबर दोन हजार एक संयुक्त राष्ट्र आणि राष्ट्र संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस कोफी अन्नान यांना नोबेल शांतता पुरस्कार प्रदान करण्यात आला. बारा ऑक्टोबर दोन हजार पाच दुसरी चीनी मानवी अंतराळ उड्डाण शेनझोऊ सहा प्रक्षेपित झाले. दोन अंतराळवीरांना पाच दिवस कक्षेत घेऊन गेले. बारा ऑक्टोबर दोन हजार बारा युरोपियन युनि युनियनने दोन हजार बाराचा नोबेल पारितोषिक शांतता पुरस्कार जिंकला. बारा ऑक्टोबर दोन हजार सतरा युनायटेड स्टेटने युनेस्कोमधून बाहेर पडण्याचा निर्णय जाहीर केला. इस्रायलनेही त्यापाठोपाठ. बारा ऑक्टोबरचे महत्त्वाचे जन्म. बारा ऑक्टोबर अठराशे साठ एल्मर आम्ब्रोस स्पिरी गॅरे गॅरोकॉम्पसचे निर्माते यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सोळा जून एकोणीसशे तीस. बारा ऑक्टोबर अठराशे अडुसष्ट ऑगस्ट हॅच अँटी मोटर कंपनीचे संस्थापक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू तीन फेब्रुवारी एकोणीसशे एकावन्न. बारा ऑक्टोबर एकोणीसशे अकरा विजय मर्चंट क्रिकेटपटू, क्रिकेट समालोचक, उद्योगपती व समाजसेवक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू ते बारा ऑक्टोबर एकोणीसशे अठरा. मुथय्या अन्नामलाई चिदंबरम उद्योगपती व क्रिकेट प्रशासक, बी सी सी आयचे अध्यक्ष यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एकोणीस जानेवारी दोन हजार. बारा ऑक्टोबर दोन हजार एकवीस जयंत श्रीधर टिळक संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे एक नेते यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू तेवीस एप्रिल दोन हजार एक. बारा ऑक्टोबर एकोणीसशे बावीस शांता शेळके कवयित्री आणि गीतलेखिका यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सहा जून दोन हजार दोन. बारा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस शिवराज पाटील भारतीय वकील आणि राजकारणी यांचा जन्म. बारा ऑक्टोबर एकोणीसशे शेहेचाळीस अशोक मांकड क्रिकेटपटू यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एक ऑगस्ट दोन हजार आठ. बारा ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याऐंशी शक्ती मोहन भारतीय नृत्यांगना अभिनेत्री यांचा जन्म. बारा ऑक्टोबरचे महत्त्वाचे मृत्यू. बारा ऑक्टोबर सतराशे एकोणीसशे सदुसष्ट डॉक्टर राम मनो मनोहर लोहिया समाजवादी नेते, विख्यात संसदपटू, लोकसभेतील प्रभावी व्यक्ती व व्यासंगी लेखक यांचे निधन, तर त्यांचा जन्म तेवीस मार्च एकोणीसशे दहा. बारा ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव Rene Lacoste French lawn tennis खेळाडू आणि पोलो टी शर्टचे जनक यांचे निधन, तर त्यांचा जन्म दोन जुलै एकोणीसशे चार. बारा ऑक्टोबर दोन हजार अकरा डेनिस रिची सी प्रोग्रामिंग लँग्वेजचे निर्माते यांचे निधन, तर त्यांचा जन्म नऊ सप्टेंबर एकोणीसशे एक्केचाळीस. बारा ऑक्टोबर दोन हजार बारा सुखदेव सिंग कांग भारतीय न्यायाधीश व राजकारणी यांचे निधन, तर त्यांचा जन्म पंधरा मे एकोणीसशे एकतीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही प्रथमच यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.